नमस्कार, माझं वय 23 वर्ष आहे. माझी ट्रीटमेंट चालू आहे PCOD या त्रासावर, पण 8 वर्ष फरक नसल्यामुळे मी इथे 2022 साली इथे जॉईन झाले आणि याचा मला प्रचंड आनंद आहे की मी इथे आले आहे. मी जेव्हा गावाला असताना आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो, गायनेकोलॉजिस्टकडे, आणि तेव्हा एक 2-4 दिवसानंतर सोनोग्राफीचे रिपोर्ट्स येतात, तेव्हा निदान झालं की मला PCOD हा त्रास आहे. आधी जेव्हा मुलगी वयात येते तेव्हा असं वाटतं की ठीक आहे, वर्षभर नाही आली तर काही प्रॉब्लेम नाही, पण 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर, 4 वर्षानंतर असं थोडंसं एक भीती असते की का नाही येते किंवा काय प्रॉब्लेम असू शकतो किंवा काहीतरी असेल, काहीतरी प्रॉब्लेम म्हणूनच असं प्रॉब्लेम होत असेल. तर तेव्हा आम्ही गायनेकोलॉजिस्टकडे पुन्हा गेलो आणि तेव्हा कळलं की PCOD हा प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर बरेच औषधोपचार झाले, बऱ्याच आयुर्वेदिक ट्रीटमेंटही झाल्या, बऱ्याच गोळ्या घ्यायला लागल्या मला त्याच्यामध्ये, आणि त्या गोळ्या घेऊन घेऊन मी कंटाळले होते, कारण की वजनही वाढत होतं, केस गळती, हे सारे प्रॉब्लेम येत होते. तणाव एक होता, एक आतमध्ये एक निगेटिव्हनेस आला होता आणि तो निगेटिव्हनेस माझ्या शरीरावर त्याचा सतत परिणाम होत होता. त्याच्यामुळे माझं जे एज्युकेशनल लाईफ आहे ना, ते ही गोष्ट विचार करण्यातच गेलं की असं असतं ना आपलं की एक शाळा मग कॉलेज हे आपण एन्जॉय करतो, पण हे सतत मी बाकी मुलींसारखी का नाही आहे, मला पण यायला पाहिजे ना रेग्युलर पिरियड्स वगैरे, बाकी मुलींना कसं येतात, बाकी मुलींचे काहीच प्रश्न नसतात. आणि सडनली तेव्हा माझ्या मावशीने आणि माझ्या आईने हा व्हिडिओ बघितला मॅमचा आणि त्यांना ते खूप भावलं. एप्रिल 2022 साली इथे जॉईन केलं. तिथे जे सर होते त्यांनीसुद्धा खूप छान समजावलं मला. अक्षरशः ते जे बोलले ना 5 मिनिटात, त्या 5 मिनिटात मला एवढं छान वाटलं, एवढं पॉझिटिव्हनेस वाटला ना, मी आईला म्हटलं नाही, मी इथेच ट्रीटमेंट घेणार, मला अजून कुठेही जायचं नाही आहे. आणि डे 1पासनं मी ट्रीटमेंट करायला सुरुवात केली आणि माझ्यातले बदल मला कळायला लागले की माझ्यात काय बदल होत आहेत, की माझा एक असं असायचं ना, एक निगेटिव्हनेस होता तो गेला, त्याच्यानंतर एक तणाव असायचा डोक्यावर, तो लगेचच निघून गेला एका अपॉइंटमेंट नंतरच. मला जास्त कष्टही करायला लागले नाही. आत्ताच्या स्टेजला मी म्हणे 2 वर्ष झाले तुमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन, 95% मी क्लिअर आहे आणि मला 5% कव्हर करायला जास्त वेळ लागणार नाही, कारण की तुमचे प्रयत्न आणि माझे प्रयत्न यशाला आलेत असं मी म्हणेन आणि त्याच्यामुळे मी तुमची खूप आभारी आहे. Thank you.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.